नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी चरण सेवा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका नव्या विषयाबद्दल बोलणार आहोत. आपल्याला तर नृसिंहवाडी माहितीच असेल. श्री दत्तगुरूंचे स्थान म्हणजे नृसिंहवाडी. या नृसिंहवाडीमध्ये पावसाळ्यामध्ये म्हणजेच जून किंवा जुलै महिन्यामध्ये दक्षिण द्वार सोहळा साजरा केला जातो. तर हा सोहळा साजरा कसा करतात याबद्दल थोडीफार माहिती आपण आज पाहणार आहोत. ही माहिती अतिशय मनमोहक आहे. ही ऐकल्यानंतर तुमच्या मनाला अगदी प्रसन्न वाटेल. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, काहीतरी अगदी छान शिकायला पण मिळेल आणि खूप छान अध्यात्मातली माहिती पण मिळेल. तर मैत्रिणींनो, आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. श्री क्षेत्र नृसिंहवाडीस द्वितीय अवतार श्री नृसिंह सरस्वतीचे 12 वर्ष वास्तव्य होते. श्री क्षेत्र गाणगापूरला प्रयाण करताना त्यांनी जगदुद्धारासाठी आपल्या अक्षय पादुका नृसिंहवाडीमध्ये ठेवल्या होत्या. त्यावर तिथे यवनराजाने मंदिर उभारले होते. त्याचबरोबर समोरील घाट संत एकनाथ महाराजांनी बांधलेला आहे. तर मैत्रिणींनो, शक्तिपात योगी श्री गुळवणी महाराजांनी मंदिराभोवती प्रशस्त मंडप उभारला आहे. हे मंदिर पूर्वाभिमुख असून देवांच्या पादुकांकडे तोंड केले असता आपल्याला गाभाऱ्यात उजव्या आणि डाव्या बाजूस असलेल्या द्वारांना आपण उत्तर द्वार आणि दक्षिण द्वार असे म्हटले जाते.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव
टेंबेस्वामींना पूर्वाश्रमामध्ये श्री नृसिंह सरस्वती दत्त महाराजांनी याच दक्षिण द्वाराजवळ एके रात्री दर्शन दिले होते. या द्वाराचे महत्त्व प्रसिद्ध आहे. समोरच कृष्णामाई उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील दत्त मंदिर पूर्वाभिमुख आहे आणि दत्त मंदिरांसमोर वाहणारी कृष्णा नदी ही उत्तर दिशेकडून दक्षिण दिशेकडे वाहते. जेव्हा कृष्णा नदीचे पाणी वाढते तेव्हा हे पाणी मुख्य मंदिराच्या उत्तरद्वारातून मुख्य गाभाऱ्यात प्रवेश करून श्रीच्या मनोहर पादुकांना स्पर्श करते आणि मंदिराच्या दक्षिण द्वारातून बाहेर पडते आणि याच गोष्टीला दक्षिण द्वार सोहळा असे म्हणतात. हा सोहळा अत्यंत अगदी डोळ्यांना पारणे फिटण्यासारखा हा सोहळा असतो. हा सोहळा अनुभवणाऱ्या भक्तांना अतिशय आनंद मिळतो आणि अतिशय समाधान देखील मिळते. हा सोहळा अनुभवणं म्हणजे एक पुण्याचं कामच आहे. अनेकांना हा सोहळा अनुभवायला देखील मिळालेला आहे, पण ज्यांना अनुभवायला मिळाला नाही त्यांनी देखील ही माहिती पाहावी आणि हा फोटो बघून तुम्ही हा सोहळा कसा असतो हे पाहू शकता. तर मैत्रिणींनो, काय होतं नेमकं दक्षिण द्वार सोहळ्यामध्ये? पर्जन्य काळात कृष्णामाईचे पाणी चढत चढत मंदिराजवळ येते. जणू काही श्रींच्या दर्शनासाठी कृष्णामाईच येते. मंदिराच्या चारी बाजूला जरी पाणी असले तरी देखील येथील पुजारी दत्तपूजेत कोणतीही कमतरता ठेवत नाहीत. नेहमीप्रमाणे सर्व पूजा अर्चा येथे चालूच असते. एरवी श्रींच्या पादुकांवरील अभिषेकांचे पवित्र जल भाविकांना फक्त तीर्थप्राशन आणि प्रोक्षण यापुरतेच मिळत असते.
यामुळे देवांच्या पादुकांवरून धो धो वाहत येणाऱ्या पाण्यात स्नान करून पवित्र होण्यासाठी अनेक भक्तांची येथे लगबग सुरू होते. या पाण्यात स्नान केल्याने अगदी आपले सगळे दोष निघून जातात. जलात म्हणजेच पाण्यात डुबकी मारून अनेक जण येथील आपले मनोकामना पूर्ण करून घेतात. दत्त महाराज श्रीकृष्णामाईसह कल्पतरू होऊन त्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात अशी अनेकांची श्रद्धा आहे. अशा तऱ्हेने पावसाळ्यात नदीला पूर येणे आणि या नैसर्गिक घटनेचे रूपांतर भक्तीच्या महापुरात होते, हेच आहे या दक्षिण सोहळ्याचे वैशिष्ट्य. तर हा सोहळा अनेक तास सुरू असतो. मात्र पाणी जास्त चढल्यास संपूर्ण देऊळ पाण्याखाली जाते आणि फक्त सुरक्षिततेसाठी तिथे कोणासही जाऊ दिले जात नाही. अशा वेळेस भक्तांना तेथे बंदी घातली जाते. श्री कृष्णामाईचा पूर ओसरताना देखील अशी स्नानाची संधी भक्तांना पुन्हा मिळते. असा सोहळा प्रत्येक पावसाळ्यात एकदा दोनदा तरी होतोच. स्नानानंतर भक्त मंडळी तेथील पाणी तांब्या किंवा बाटलीत भरून आपल्या घरी नेतात. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तुळशीचा काढा. पाणी पूर्ण ओसरल्यावर पुजारी मंडळी सर्व मंदिर स्वच्छ करतात आणि एक भक्ती सोहळा तिथे सुरू होतो, तो म्हणजे तुळशीच्या काढ्याचा. हा सोहळा अतिशय देखणीय आहे. श्रींच्या पादुका काही तास पाण्यात राहिल्यामुळे देवांना गारठा बाधू नये म्हणून पुजारी मंडळी प्रथम पादुकांना मिरपूड आणि साजूक तूप चोळतात. आपल्या घरी पावसाळ्यात भिजणे, सर्दी झाल्यावर आपली आई आपल्याला तुळशीचा काढा बनवून देते आणि आपल्याला तो पाजत असते. त्याच भावनेने पुजारी मंडळी देखील बराच काळ पाण्यात राहावे लागल्यामुळे त्यांनाही म्हणजे दत्तगुरूंनाही असा त्रास होऊ नये म्हणून पुढचे सलग 7 दिवस विविध प्रकारचे मसाल्याचे पदार्थ वापरून शास्त्रोक्त रीतीने बनवलेला तुळशीचा काढा तयार करतात आणि हा नैवेद्य रात्री गुरूंना अर्पण करतात. हा काढा लगोलग भक्तमंडळींना प्रसाद म्हणून वाटला जातो. आता मला सांगा मैत्रिणींनो, अनंत कोटी ब्रह्मांड नायकाला थंडीचा त्रास होईल का? तर कसं आहे बघा, भक्ती साम्राज्यात मात्र अनेक गोष्टी भक्तांकडून केल्या जातात आणि ते देवही लढीवाळपणे करून घेतात आणि गोड मानून घेतात. अर्थात हा काढा बत्ते भरभरून केला जातो, हे काही वेगळे सांगायला नको. हा काढा नुसताच रुचकर नसून अत्यंत औषधी असल्यामुळे भाविक मंडळी तो प्राशन देखील करतात आणि आपल्या घरी देखील घेऊन जातात आणि त्याचा औषधाप्रमाणे उपयोग करतात. त्यात देवाचा वास असतो आणि देवाचा आशीर्वाद असतो असे मानले जाते. हे सर्व विधी थोरल्या स्वामी महाराजांनी घालून दिलेल्या पद्धतीप्रमाणे पार पाडले जातात. याचा आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे एकंदरीत श्री कृष्णामाईचे पाणी उत्तरद्वारातून देवांच्या पादुकांवरून वाहून दक्षिण द्वारावाटे विपुल प्रमाणात बाहेर पडत असताना त्यात स्नान करून पावन होणे याला दक्षिण द्वार सोहळा असे म्हणतात. हा सोहळा अनुभवाचे भाग्य अनेक लोकांना मिळालेले आहे. तसाच हा सोहळा तुम्हाला आम्हाला कधीतरी अनुभवायला मिळावा यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या सवडीने किंवा ज्यावेळेस तुम्हाला नृसिंहवाडीला जावेसे वाटेल तर त्यावेळेस तुम्ही या दक्षिणद्वार सोहळ्याचा अनुभव घेऊ शकता. नक्कीच मैत्रिणींनो, पावसाळ्यात तुम्ही या गोष्टीचा अनुभव घ्या आणि तुमची काही इच्छा असतील तर दत्तगुरूंना सांगा, त्या दत्तगुरू नक्कीच पूर्ण करतील. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल आणि दत्तगुरूंचा दक्षिणद्वार सोहळा जर तुम्हाला अनुभवायचा असेल तर नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.